नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. बघा, ह्या रानभाज्या आता भरपूर येत आहेत. आपण ह्या भाज्या आता करणार आहोत. ही भाजी घेतली आणि भाजीमध्ये मीठ टाकून मी स्वच्छ करून घेत आहे. तसंच दुसरी भा-, भाजी घेतली, त्याच्यामध्ये पण मीठ टाकलं आणि हे स्वच्छ करून घेत आहे. मीठ टाकल्यामुळे वरी जे काही धूळ वगैरे बसलेले आहेत, किटाणू वगैरे बसलेले आहेत ते निघून जातात. आता आपण ह्या भाज्या चिरून घेऊया. ही भाजी तांदुळजाची भाजी आहे. तांदूळ कुंजर पण म्हणतात, तांदूळ जा म्हणतात, तांदूळ सा म्हणतात. आता तुमच्या एरियामध्ये काय बोलतात हे तुम्ही कॉमेंट करून सांगा. बघा, अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं. आता ही आहे पात्राची भाजी. पात्राची भाजी तर सगळ्या रोगावर रामबाण उपाय म्हणायला काही हरकत नाही. बघा, अशा पद्धतीने हे कट करून घेऊया. आता गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी तेल ओतून घेतलं. आता भरपूर असा लसूण टाकून घ्यायचा. बघा, अशा पद्धतीने हे लसूण गोल्डन होईपर्यंत आपण फ्राय करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये तांदूळशाची चिरलेली भाजी टाकून घ्यायची. आपल्याला हे भाजी आता जास्त दिसत आहे, पण जशी जशी शिजत जाईल तशी तशी हे, अ, आकसून जाते, कमी होते. बघा, आता त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. पूर्वीच्या काळी फक्त मीठ आणि भरपूर असं लसूण टाकून ही भाजी केली जायची, पण आपला आता नवीन व्हर्जन, त्याच्यामध्ये तिखट टाकतो, बरेच काही मसाले टाकतो, डाळी टाकतो. अशा पद्धतीने ही आपली भाजी आता शिजलेली आहे. त्याच्यामध्ये आपण हळद टाकून घेतली. हळद टाकून पण थोडंसं मिक्स करून घ्यायचं. ही भाजी बाळंतीण बायकांसाठी किंवा गरोदर स्त्रियांसाठी फार उपयोगी आहे. अशा भाज्या खाल्ल्यामुळे प्रतिकारशक्ती, रोगप्रतिकारशक्ती पण वाढते, आरोग्यासाठी फार उपयोगी आहेत. त्यासाठी ह्या भाज्या आपण वारंवार खाल्ल्या पाहिजे. ह्या भाज्यावर काही फवारणी वगैरे केलेली नसते, त्यामुळे ह्या भाज्या अगदी आपल्याला नैसर्गिकरित्या खाण्यासाठी उपयोगी आहेत. आता मी त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट थोडं पूट टाकून दिली. भाजी शिजलेली आहे. आता दुसरी भाजी तयार करूया. गॅसवर पॅन ठेवला, पॅनमध्ये तेल ओतलं. तेल आता गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी लसण टाकून घेतला.
आणि ही आपण पात्राची भाजी ह्याच्यामध्ये टाकून दिलेली आहे पहा. तर ही पण भाजी थोडी फ्राय करून घ्यायची. पात्राची भाजी तर सगळ्या रोगावर रामबाण उपाय म्हणायला काही हरकत नाही. सगळ्या रोगांसाठी उपयोग आहे. पचनक्रिया तर फार छान राहते या भाजीमुळे. अशा पद्धतीने ही भाजी आपण फ्राय करत आहोत. थोडं झाकण टाकून घेतलं, थोडं वाफलून घेतलं. बघा अशा पद्धतीने हे अशी भाजी झालेली आहे. आता त्याच्यावर पण आपण कूट टाकून घेऊया. आपली भाजी तयार झालेली आहे. बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.